नमस्कार मैत्रिणींनो, मी Ashwini Bangar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो मी तुम्हाला माझ्याकडच्या machine दाखवल्या होत्या आणि आज मी तुम्हाला एक machine दाखवायची राहिली आहे मागच्या व्हिडिओमध्ये, ती दाखवणार आहे. तर बघा, ही आहे ती machine, तुम्ही बघू शकता ही machine. तर मी 4 वर्षापूर्वी घेतलेली आहे ही machine. त्याच्याबरोबर आपल्याला या 2 डाय देखील आलेल्या आहेत. ह्या 2 डाय machine बरोबरच, ही छोट्या शो बटनसाठी ही आणि ही मोठ्या, त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या शो बटनसाठी ही डाय भेटलेली आहे machine बरोबरच. त्यानंतर हे आपल्याला रॉ मटेरियल देखील भेटलेलं आहे शो बटन बनवण्यासाठी कंपनीकडूनच. तर मी आता तुम्हाला दाखवते की शो बटन बनवायचं कसं ते. तर हे बघा, हे आहे, हे ह्या डायचे 4-5 भाग आहेत, तुम्ही बघू शकता 5 भाग आहेत. तर पहिल्यांदा हा भाग येथे ठेवायचा आहे, इथे जे बीळ आहे त्याच्यात हा भाग याच्यात ठेवायचा आहे. त्यानंतर हे ठेवायचं आहे, स्प्रिंग सारखं आहे ते, ते ठेवायचं. त्यानंतर हे असं ठेवायचं आहे आणि हा जो भाग आहे त्याच्यामध्ये हा खोलगट भाग वरती ठेवायचा आहे. छोट्याशा जो काही पार्ट आहे छोट्या पार्टचा हा खोलगट भाग वरती ठेवायचा आणि हे असं याच्यात टाकून ठेवायचं. तर हे बघा, हे एका शो बटनाचे 2 भाग आहेत. हा प्लेन आहे आणि ह्याला 2 बिळं आहेत. हे 2 बिळं असतात शो बटन आपल्याला लावण्यासाठी म्हणून. तर आपल्याला काय करायचे, हे जे प्लेन आहे त्याला कापड फोल्ड करून घ्यायचे. हे बघा, असं कापड ह्या प्लेन भागावरती असं फोल्ड करून घ्यायचे, असं गोल गोल फिरवायचं आणि त्याला असा धागा गुंडाळून घ्यायचा आहे आणि तोडून टाकायचं आणि असं कैचीने कट करून घ्यायचं हे. त्यानंतर हा 2 बिळांचा भाग आहे तो यामध्ये असा खोलगट भाग वरती ठेवून यामध्ये असा टाकून घ्यायचा. आणि हा आपण ज्याच्यावरती आपण शो बटन ज्या बटनावरती आपण कापड लावले तो असा वरतून ठेवायचा आणि आपण हा भाग याच्या वरून टाकायचा आहे. आणि त्यानंतर मग 2 ते 3 वेळा जोरात प्रेस करायचं. तर हे बघा, आपलं छान असं शो बटन बनवून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर. सेम तशीच प्रोसेस आहे मोठं शो बटन बनवण्याची. मैत्रिणींनो, ही शो बटन मशीन ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवरून आपल्याला 1600-1700ला भेटून जाते. त्याबरोबर ह्या 2 डाय आणि मटेरियल देखील भेटतं. तर आणि समजा हे मटेरियल संपलं तरी देखील आपण ऑनलाईन हे मटेरियल, रॉ मटेरियल आपण ऑनलाईन ऑर्डर करून आपल्याला भेटेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.